तुम्हाला माहीत आहे का की नेहमी इतरांना भयभीत करणारा यमराज आज एका माणसाच्या तीन प्रश्नाने का घामाघूम झाला? आज यमपुरीत अफाट खळबळ उडाली होती. सगळीकडे एकच चर्चा रंगली होती. यमराजांना एका माणसाने तीन प्रश्न विचारले आणि त्यांच्यापुढे आव्हान उभे केले होते. यमराज, जे नेहमीच मृत व्यक्तींना न्याय देऊन शिक्षा ठोठावतात, त्यांना आज स्वतःला सिद्ध करायचं होतं. कारण हे प्रश्न सोडवता आले नाहीत तर त्यांना यमराजाचं पद सोडावं लागेल आणि मानवाच्या जन्माला किंवा रूपानं पृथ्वीवर जन्म मृत्यूचे चक्र पूर्ण करावे लागेल. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK twenty four, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भेटतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ही परिस्थिती यमराजांसाठी अत्यंत भीतीदायक होती. नेहमी इतरांना भयभीत करणारे यमराज आज स्वतः घामाघूम झाले होते. ऋषी भृगु यांनी त्यांना आव्हान दिलं होतं, जर तुम्ही मनुष्याला न्याय देण्यासाठी नेमले गेलेले असाल तर तुमचं ज्ञान आणि तुमची अक्कल त्यांच्यापेक्षा अधिकच असायला हवी. भृगु ऋषींनी विचारलेले प्रश्न असे होते की या जगात सर्वात जास्त आपलं कोण? वारंवार कोण मरत असतं आणि दुःखी राहण्याचं मुख्य कारण काय आहे? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी यमराज आपल्या जुन्या आठवणींमध्ये हरवले. त्यांना महाभारताच्या काळातील अनेक घटना आठवायला लागल्या, जेव्हा महाभारताचे सर्व सेनानी पांडव आणि द्रौपदी मृत्यूनंतर यमलोकात आले होते. त्या काळात जेव्हा द्रौपदीसह पाचही पांडवांनी स्वर्गप्राप्तीसाठी हिमालयाकडे प्रयाण केलं होतं. तेव्हा घडलेल्या घटनांची यमराजांना आठवण झाली. प्रवासादरम्यान एकामागून एक पांडव पडत गेले आणि शेवटी फक्त युधिष्ठिर उरले. यमराजांना आठवलं की सर्वात आधी द्रौपदीचं निधन झालं होतं. ती पडल्यावर भीमाने विचारलं होतं की भैया, कोणीतरी पडलं आहे, त्याला आपण पाहू नये का? तेव्हा युधिष्ठिरांनी उत्तर दिलं होतं की भीमसेन, या मृत्यूलोकात कोणीही कोणाचा सखा नसतो. या धर्ममार्गात कोणीही थांबायचं नसतं. आपल्या गंतव्याकडे चालत राहिलं पाहिजे. पण भीमसेनने प्रतिवाद केला, भैया, ती द्रौपदी आहे. ती आपली धर्मपत्नी होती. तिने आपल्यासाठी कितीतरी त्याग केले. मग तिच्या वेदना तुम्हाला दिसत नाहीत का? युधिष्ठिर शांतपणे उत्तरले, भीमसेन, मनुष्याच्या मृत्यूसमयी त्याच्या कर्माची फळं त्याला मिळतात. द्रौपदीनं तिच्या आयुष्यात पाच पांडवांमध्ये भेदभाव केला. अर्जुनाला इतरांपेक्षा अधिक महत्त्व दिलं. त्यामुळेच ती पहिली पडली. स्वर्गप्राप्तीसाठी आपल्या पापांचे प्रायश्चित्त करावे लागते. पुढे सहदेव, नकुल, अर्जुन आणि भीम असे एकामागून एक मृत्युमुखी पडत गेले. प्रत्येक वेळी युधिष्ठिर त्यांच्या दोषांची यादी करत राहिले. कोणाला अहंकार, कोणाला मोह, कोणाला लोभ तर कोणाला वासनेचं ओझं होतं. या सगळ्याच गोष्टींनी त्यांच्या जीवनाचं संतुलन बिघडलं होतं. हीच गोष्ट यमराजाच्या मनात होती की त्यांना समजलं की मनुष्याला दुःखाचे मूळ त्याचे अपूर्ण इच्छाशक्ती, वासना आणि स्वतःचा अहंकार असतो. यमराजांनी ऋषी भृगूंना उत्तर दिलं की या जगात सर्वात आपलं केवळ आपलं कर्मच असतं. वारंवार अहंकार आणि इच्छांचे मृत्यू होतात. दुःखी राहण्याचं मुख्य कारण म्हणजे अपेक्षांचा त्याग न करणे. ऋषी भृगूंनी यमराजाचं उत्तर ऐकलं आणि त्यांना त्यांच्या ज्ञानासाठी वंदन केलं. यमराजांनी मोठ्या संकटातून सुटका मिळवली आणि पुन्हा यमपुरीचं पद सांभाळलं. ही कथा आम्हाला हे शिकवते की जीवनात कोणत्याही परिस्थितीत आपल्या कर्मांना महत्त्व द्यायला हवं. वाईट गुणांवर विजय मिळवूनच आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो. आमच्या UTHINK twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची अपडेट मिळेल, नोटिफिकेशन लगेच मिळू शकेल. तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. ही कथा आवडली असल्यास तुमचे मत नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.